नमस्कार, मी दिव्या आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या Divya's Kitchen Magic या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत चमचमीत छोले. छोले बनवण्यासाठी मी एक वाटी काबुली चना रात्रभर भिजत ठेवलेला होता. तुम्ही बघू शकता चणे मस्त भिजलेले आहेत. नंतर हे चणे आपल्याला कुकरमध्ये टाकायचे आहेत. यामध्ये मीठ घालायचं आहे 1 चमचा आणि गॅस ऑन करून कुकर गॅसवर ठेवायचा आहे. किमान 2 शिट्ट्या काढायच्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये चणे मस्त शिजतात. मी मोठे 3 कांदे घेतलेले आहेत, ते आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. त्या व्यतिरिक्त Ingredients मी इथे घेतलेले आहेत. एका टोमॅटोची प्युरी, लाल तिखट 2 चमचे, ब्याडगी मिरची पावडर 1 चमचा, कांदा लसूण मसाला 1 चमचा, धनिया पावडर 2 चमचे, एव्हरेस्ट छोले मसाला 2 चमचे, अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपल्याला कढईमध्ये तेल घालायचं आहे 3 चमचे. तेल तापल्यानंतर यामध्ये बारीक कापलेला कांदा घालायचा आहे. कांदा मस्त हलका ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. नंतर यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे 1 चमचा. परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचे आहे टोमॅटोची प्युरी. कांदा आणि टोमॅटोची प्युरी एकजीव होईपर्यंत परतायचं आहे किमान 2 मिनिटं. कांदा आणि टोमॅटो मस्त फ्राय झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे लाल तिखट 2 चमचे, ब्याडगी मिरची पावडर 1 चमचा, धनिया पावडर 2 चमचे आणि या ठिकाणी मी अंबारीचा कांदा लसूण मसाला घालत आहे 2 चमचे आणि घालत आहे छोले मसाला 1.5 चमचा. सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले कच्चे राहू नये म्हणून यामध्ये थोडं पाणी घालतीये. मी अजून अर्धा कप पाणी मसाल्यांमध्ये ॲड केलेलं आहे, जेणेकरून मसाले व्यवस्थित शिजतील. मसाले छान प्रकारे शिजलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये घालायचे आहेत शिजवलेले चणे. व्यवस्थित मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे आहेत.
मी वरतून अर्धा ग्लास गरम पाणी घालत आहे, कारण मी चणांमध्ये शिजायला पाणी कमीच घातलेलं होतं, त्यामुळे इथे आपल्याला पाणी ॲड करायचं आहे अर्धा ग्लास. आणि मंद आचेवर 6 ते 7 मिनटं ही भाजी शिजू द्यायची आहे. वाह, मस्त. आणि लास्टला आपल्याला ॲड करायचं आहे फ्रेश कोथिंबीर. या ठिकाणी रेडी आहे आपले चमचमीत आणि झणझणीत छोले. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. Thank you.